गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळींनो, दोन हजार पंचवीसची आमच्या मजदे गावातील गणेश चतुर्थी एकदम धूमधडाक्यात पार पडली. वाडीतले गणपती, पाहुण्यांचे गणपती असो यो गणपती दर्शन प्रवास आमचा सुरू होतोच. त्यात मालवणच्या कट्टा बाजारपेठेतील माने बंधूंच्या हातचे वडे आणि सामोसे नादच खुळा. आजी वांगडा गजाली करत घराकडे आर्थिक आणि भजनाक एकशे पन्नास रुपयाचे चिबुड घेऊन वाढदिवस पण जोरदार साजरे केलं. आरते, भजना, जागरणा ही सुरू होतीच आणि अकराव्या दिवशी गणपती विसर्जन केलं. तर डीजे पीजे आमच्याकडे लावणत नाही, पारंपरिक पुढच्या वर्षी लवकर या असे घोषवाक्य देत गणपती बाप्पा आपल्या गावात गेले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपतीचा जय जयकार.
हडे आवशीन कुळीत भाजून त्याका चांगला भरडत पिठी भाताचो चांगलो योगच इलो आणि मग रात्रीच्या ट्रेनचा प्रवास करत मुंबई गाठली. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या भांडूप नगरीमधून, तेही हॅशटॅग कोकण उद्योग सिरीजच्या एका नवीन एपिसोडमध्ये.
मंडळी, आपली हॅशटॅग कोकण उद्योग ही सिरीज चालू आहे, ज्या छोटे मोठे लघु उद्योग तुमच्यापर्यंत पोहोचवायचे काम सुरू. आज भरपूर दिवसांनी तुमच्यापर्यंत कोकणातले दोन उद्योजक घेऊन येतोय. नाव महेश वाळवे आणि गणेश तेली उर्फ मैगो आणि गणू. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भांडूप पश्चिम गाढवनाका शेजारील उत्कर्ष नगरला हॉटेल मालवणी ठिकाणा असं नाश्ता सेंटर भांडूपकरांच्या सेवेत आले. कणकवली, वैभववाडी, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ले या भागात मिळणारे वडेपाव, सामोसे जे मालवणी पद्धतीने बनवले जातात तेच पदार्थ तुम्हाला या ठिकाणी चाखायला मिळतील. उसळपाव, मिसळपाव, मालवणी कटवडो, वडोपाव, कुरकुरीत कांदा भजी, तर ह्यांची स्पेशल व्हरायटी ज्याच्यासाठी लोकांची डिमांड तो मालवणी सामोसा. कारण समोसा आणि त्यातली लाल भाजीने प्रत्यक्षात भांडूपकरांना भुरळ पाडली. भांडूपच्या भट्टीपाडा येथील संत शिरोमणी गजानन महाराज यांचे दर्शन घेतले. पुढे सर्वोदयनगरचा चढ चढत भांडूप गाढवनाकाच्या मासळी मार्केटचे दर्शन झाले. लालाशेठ कंपाऊंडच्या दुसऱ्या बाजूने पोचलो उत्कर्ष नगरला, जेथे मालवणी ठिकाणा हॉटेल आहे.
मिनी कोकण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भांडूप नगरीमध्ये आमच्या मालवणी माणसाचा हॉटेल मालवणी ठिकाणा, जिथे मालवणी समोसो, कटवडो, मिसळपाव, उसळपाव, वडोपाव मिळतलो, अगदी कुरकुरीत कांदा भजी देखील. नमस्कार, ओळखलात काय?
हो हो ओळखलं.
दुसरे काय गेले?
हे काय?
अरे नमस्कार साहेब, चालू हा, चालू हा, काम चालू हा. असा ते बाकी बरे आस ना?
हो हो.
गावात जाऊन येलास तुम्ही?
हो इला. होय.
नक्की?
नक्की म्हणजे.
चला, हरकत नाही, हरकत नाही. आज मस्तपैकी नाश्ता करूचो हा, कांदा भजी आणि खास समोसा. दोन आजच्या व्हिडिओमधून स्पेशल मेन्यू असतात आमचे, कांदा भजी कुरकुरीत आणि गरमागरम लाल भाजीवालो समोसो, मालवणी समोसो. महेश आणि गणेश या दोन जिवलग बंधूंनी स्वबळावर हा व्यवसाय सुरू केला. गणेश स्वयंपाकामध्ये अतिशय उत्तमच आणि महेश भाऊ त्यांचे सहकार्य साथीदार. आमच्या सागर लाडांनी कल्पना दिल्यानी की मालवणी सामोसो चालू झालो वा, सोबत कटवड देखील. म्हणला न्यूजवाले काय ते काय भटकाचे नाही, त्यांका काय होया मोठी मोठी हॉटेला ह्या सगळा, पण आपण मात्र आपल्या माणसाक लोकांपर्यंत घेऊन जायचाच आणि त्यांच्या व्यवसायात प्रगतीचा एक भाग व्हायचा. भांडूपच्या या नगरीमध्ये भांडूप पश्चिम उत्कर्ष नगर, गाढव नाकापासून अगदी शंभर मीटर अंतरावर उत्कर्ष नगर, बाजूला आहे यशवंत चांजी विद्या मंदिर आणि पलीकडेच कोकणचा राजा गणपती बसतो आणि त्याच ठिकाणी आहे हॉटेल मालवणी ठिकाणा. बाहेरून पब्लिक येऊन जाऊन कांदा भजी, समोसे, वडे, स्पेशली तर लाल भाजीचा समोसा, मालवणी समोसा ही डिमांड मोठ्या प्रमाणात आहे. आता म्हटलं मी पण नाश्ता करून घेतो आणि येऊन बसलोय आतमध्ये. आतमधला परिसर तर भाई नाद खुळा. कांदा भजी म्हणा, वडा, समोसा, हे खरं तर तीन मे- मुख्य मेनू. बाकी तुम्हाला उसळ, कट्ट वडा, पुढे मिसळपाव, उसळपाव हे देखील मेनू आहेत. येथे तुम्हाला बटाटा भजी मिळणार नाही. बहुतांश लोकांची डिमांड होती ब ठेवा बटाटा भजी, पण नाही. मालवणी कुरकुरीत कांदा भजी असली तर खरंच ग्राहक खऱ्या अर्थाने जोडला जाईल. बाकी आतमधला संपूर्ण असा काही इंटरव्ह्यू, बसण्यासाठी जागा थोड्याफार कमी आहेत कारण बहुतांश सगळे पब्लिक पार्सल घेऊन जातात घरी खाण्यासाठी. आणि आतमधून जर बघितलं पूर्ण इंटेरियर तर वाटा का चोया काहीतरी आम्ही कुडाळा गेलो. हे बघा, हय चालू आहे शेतीची कामात चालू हत. या ठिकाणी नदी आणि पलीकडे वाटा कचोया कणकवली गेलो, कणकवलीच्या गड नदीजवळ, नाहीतर बोटी दिसतात. ह्याचा अर्थ कुडाळची कर्ली नदी, नेरूर पार ब्रिज दिसता तो.
त्याची सकाळी इल्लय ना मी, हेंका माझ्या सकाळी इल्लय तुम्ही, तेव्हा मी थंय थंयच गेल्लय. वेलंकनी गाडीचं शूट करत शूट होते तेव्हा. हॉटेल मालवणी ठिकाणा, खास मालवणी सामोसा, मालवणी वडे, मालवणी कट्टवडा, उसळ पाव, मिसळ पाव, अगदी कुरकुरीत कांदा भजी हे भांडुपकरांच्या नशिबात आले दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून स्पेशली हॉटेल मालवणी ठिकाणा या स्टॉलमधून. आपले बंधू गणेश तेली आणि बंधू महेश वाळवे म्हणजे आमचो गणो आणि आमचो मैगो या दोन मित्रांनी सुरू केल्याने हॉटेल मालवणी ठिकाणा दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून भांडूप पश्चिमच्या उत्कर्ष नगर या भागामध्ये. आणि बरोबर मला वाटतं दोन महिने आता पूर्ण होतील येत्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साली. आणि त्या अगोदर ऑगस्टमध्ये मी यांची रील शूट केली होती दीड मिनिटाची, की या ठिकाणी मालवणी समोसो, कटवडा, स्पेशली लाल भाजी समोसा खाण्यासाठी आवर्जून भेट द्या. आणि त्या रील व्हिडिओला म्हणजे इंस्टाग्राम रील पोस्ट केली होती, जबरदस्त असा भांडुपकरांनी तुफानी प्रतिसाद दिला. ज्यांनी ज्यांनी रील पाहिले नसेल आवर्जून पहा. इंस्टाग्राम पेज I D आहे G G underscore Bhushan the explorer. जबरदस्त रील केली आहे संपूर्ण मालवणी भाषेतली, आवर्जून पहा. मालवणी ठिकाणामध्ये बरेचसे मेनू आहेत, ज्या सगळे ट्राय करणं शक्य नाही, फक्त दोनच मेनू घेणार मी, कुरकुरीत कांदा भजी आणि गरमागरम मालवणी सामोसा. गेल्या दोन महिन्यापासून कंटिन्यू डायटिंग सुरू आहे. म्हणलं आज डायटिंगला बोलू जा कुठेतरी बाहेर फिरून ये, जी ले अपनी जिंदगी. कारण आज सुद्धा मी मनसोक्त माझा संध्याकाळचा नाश्ता करून घेतो आमच्या मालवणी ठिकाणामध्ये जाऊन. घेतली आहे गरमागरम कांदा भजी, कारण रोज ती ती ग्रीन टी ते ते सलाड खाऊन कंटाळलो होतो. म्हणला गणपतीला गावी जाऊन सुद्धा मी कमीच खाल्ला होता नाश्ता पाणी, आणि समोसे वडे गावी गेलो तर बाई तावच मारतो. पण म्हणला आज थोडा घेऊ, बिंदास घेऊ. डायटिंगला पाठवले फिराक मुलुंड, घाटकोपर, विक्रोळी आणि मी इलय काही भांडूपमध्ये, भांडूपच्या उत्कर्ष नगरमध्ये. आ हा हा कांदा भजी गरम गरम असत, व्हेरिएशन आणि टेक्स्चर नंबर वन, जास्त कुठे पीठ नाही, कुरकुरीत, खाताना असं चढचढ आवाज येऊ कसो, हे बघा जबरदस्त. मागे जेव्हा ट्राय केली होती तीच चव आता पण कंटिन्यू बरकरार आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि आकार बघा कसा आलाय, खेकडा आकार, वा. हम्म आज तुमचा भूषण भाऊ कांदा भजी आणि समोस्यावर तुटून पडणार आहे. तुम्हाला जर तुटून पडायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आतमधला कांदा पण प्रॉपर शिजला नाही आणि पीठ पण जबरदस्त. आणि मेन गोष्ट म्हणजे लागते कुरकुरीत, बोलो ना, खाताना कर कर असा आवाज आला पाहिजे. बाकी चटणीसाठी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक सुकीवाली आणि एक ओलीवाली. मी दोन्ही घेतली आहेत. ओलीवाली थोडी कमी, पण सुकीवाली मात्र जबरदस्त. भांडूप म्हणा, मुलुंड, पुढे विक्रोळी, कांजूरमार्ग, घाटकोपर त्या साईडला कांदा भजी हा प्रकार खूप कमी प्रमाणात आहे. ज्यांच्याकडे आहे, ज्यांनी क्वालिटी मेंटेन ठेवली आहे, नंबर वन. पण मुलुंड सारख्या भागामध्ये म्हणजे भांडूप, नाहूर खूप कमी प्रमाणात. जरा कमेंट करून सांगा तुमच्या ठिकाणी देखील कोण कोण फेमस आहे ते कांदा भजीसाठी. पण भांडूप सारख्या या नगरमध्ये, उत्कर्ष नगर भागामध्ये कांदा भजी आली आहे आणि तसंच लोकांना आवडते. भाई नक्कीच नक्की ट्राय केलं पाहिजे कांदा भजी. तर माझं सुरूच आहे, दुसरं देखील येईल थोड्याच वेळात गरमागरम सामोसा. आणि हे सर्व पदार्थ मालवणी टेक्स्चरचे पदार्थ आपले शेफ गणेश तेली दादा उर्फ गण्या भाऊ हे बनवतात आणि त्यांचे सहकारी महेश भाऊ आणि अजून एक जॉईन झालेत. माऊली, नाव आपलं?
भूषण.
भूषण. तुमचं नाव भूषणच? हा, आडनाव कसं?
चौधरी. चौधरी.
चौधरी. तुम्हाला ते महाराष्ट्राची हास्य जत्रा माहिती का? चौधरी. काय बे तू बोलून राहिले ना? ओ दन्या, ओ नाण्या, तुम्ही काय तिकडे? मी तर जळगावले चाललो रे, जळगावले. म्हणजे खानदेशचे कॉमेडी कलाकार आहेत ते. तुमचं गाव कुठलं?
जळगाव.
अं, जळगावला कुठे प्रॉपर?
बादली.
बादली. बरं नाव ऐकून आहे, कारण मी प्रवास केला चाळीसगाव, धुळे. आपला फेमस घाट कुठला माहिती का? चाळीसगाव धुळे जोडणारा कन्नड घाट माहिती का? हा, माऊलीनं सगळं माहिती आहे. तुम्ही जाता गावाला कधी?
जात नाही का मग?
अरे काय बोलून बाप्पा,
जातो जातो का बाबा, जात बी नाही मी.
काहून तुम्ही जात जात नाही? इकडे बघा, आम्ही दोन दोन महिन्याला गावी जातो. <laughs> असं हरकत नाही. पण आता हे सहकारी जॉईन झाले आहेत आणि चांगली गोष्ट म्हणजे मराठी माणूस ठेवला कामाला. गप्पा आमच्या सुरू आहेतच. माझा दुसरा मेनू आला आहे गरमागरम सामोसा आणि सोबत जी मला चटणी मिळाली आहे ती तुम्हाला सेम सुकी किंवा ओली दोन्ही मिळून जाईल. दोन्ही घेतले मी, म्हणजे मिक्सिंगवाल्या ओली चटणी, एक चिंचेची आणि दुसरी पुदिना चटणी. समोसा सगळीकडे मिळतो, पण लाल भाजीचा समोसा तो तुम्हाला खायचा असेल तर आवर्जून भेट द्यावी लागेल Hotel Malvani Thikana. पहिला तर खुलून बघूया. असं काही या संपूर्ण लाल भाजीचा समोसा आणि आतमध्ये बटाटीपेक्षा अजून काही इंग्रेडियंट्स आहेत, म्हणजे वाटाणे, पुढे कोथिंबीर. हा हा बघा, असं खोलल्या खोलल्यानंतर जो काही सुगंध आला आहे ना, जबरदस्त. आणि थोडेफार धने, बडीशेप हे देखील दिसत आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी हे असे वडेपाव, समोसे खाणं म्हणजे आत्ताच्या दिवसांमध्ये खूप धोकादायक, पण ज्यांनी टेस्ट आणि क्वालिटी मेंटेन ठेवली आहे, सोबत आवडीची चव, त्यांच्याकडे नक्की खावी. कारण भांडूपमध्ये आलो तर समोसा मी कुठे खात नाही. कधी एवढं मुलुंडमध्ये आयुष्य गेलं तिकडे कधी समोसे ट्राय केले नाही, कारण जे काय खायचं ते फक्त गावीच. पण म्हटलं आपल्या मालवणी माणसाने आपल्या हक्काच्या मालवणी बंधूंनी सुरू केलेली या मालवणी समोसा, ते सुद्धा लाल भाजीचा, तर भाई लाल भाजीचा समोसा आणि अशा प्रकारे दिसतो बघा पूर्ण उठून तुम्हाला खोलून दाखवलाय. नाही तर म्हणाल भूषण भाऊ तुम्ही काय बी सांगता, लाल लाल म्हणता, आम्हाला पिवळा समोसा भेटला. तर बघा मंडळी पूर्ण खोलून दाखवलाय आणि आतमध्ये कढीपत्ता देखील दिसतोय, कोथिंबीरचे काही बीट्स आहेत आणि वाटण आहे. तर भाई नंबर वन डाएट बंधूच्या घरी येतील, बोलतील काय भूषणराव मला सगळीकडे फिरवलं आणि एकटे एकटे समोसे खाताय. हम्म, हम्म, जबरदस्त जबरदस्त. आणि हे सर्व पदार्थ बनवतात आपले गणेश तेली भाऊ उर्फ गण्या भाऊ, त्यांची आपण मुलाखत घेऊ.
माझं नाव गणेश तेली. मी इकडे भांडूपमध्ये एकवीस तारीख एकवीस जुलैला दुकान चालू केलं होतं. त्याच्यानंतर भूषण साहेबांनी आमचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्याच्यानंतर आम्हाला चांगला रिस्पॉन्स, डबल रिस्पॉन्स मिळाला इकडे. त्यांची कृपा आमच्यावर खूप आहे. हां, म्हणजे चालू केलं तेव्हा आमच्याकडे निम्म पब्लिक होतं. त्याच्यानंतर आता आजूबाजूची ठाणा, मुलुंड या साईडून सुद्धा पब्लिक येते. आपल्याकडे मेनू समो मालवणी समोसा, वडापाव, उसळपाव, कटवडा, मिसळ या सर्व काही कांदा भजी मिळते. पण ही सगळं मालवणी टाईपच मिळणार तुम्हाला.
इंस्टाग्रामची रील व्हायरल होताच भांडुपकरांची रांग लागलीच, पण त्यासोबत ठाणे, कांजूरमार्ग, विक्रोळी, अगदी दक्षिण मुंबईतून लोक खास कटवडू आणि कांदाभजीसाठी येऊक लागली. माझा नाश्ता सुरू असतानाच अनेक लोक पार्सल घेऊन जात, मी मात्र आज मनसोक्त नाश्ता रगडतलय.
हो, ए भावाशी काय काय हा?
काय म्हणता? कटवडो हा, मिसळ हा, कांदा भजी हा, वडोपाव हा.
गरम आणा, गरम आणा.
हो गरम हा.
एक कटोर
हो ते
सांबारा सांबारा घातला, सांबारा घातला.
हयच लावू ना, हयच लावू. सांबार कसला?
सांबार सांबार आता हिरव्या वाटाण्याचो हा.
चला चला,
चालत.
एक देवा आमका.
हो देतो. भूषण, एक कटवडो लाव.
इलो इलो कटवडो इलो.
धन्यवाद.
पप्पा हो.
हो नो, लय भारी हा.
धन्यवाद धन्यवाद.
गावात गेलो यायला वाटलं आमका.
असेच येवत राहा.
येतलो येतलो.
त्याच्यावर चटणी खालास त्यांची.
महेश आणि गणेश भाऊ यांका सहकार्य करणारे भूषण चौधरी हे देखील जॉईन झाले आणि त्यांच्या या व्यवसायात भरपूर सारा यश मिळो ही देवाचरणी आपण प्रार्थना करूया. मालवणी ठिकाणा या ठिकाणी येऊन कोणकोणते मेन्यू आणि किती रुपयामध्ये आहेत त्याचा संपूर्ण चार्ट बाहेर लावला आहे काचेवरती. समोसा सिंगल घेतला पंधरा रुपये, समोसा पाव वीस रुपये, वडापाव पंधरा, पुढे कट वडापाव पन्नास रुपये, मिसळ पाव पन्नास आणि खाली उसळ पाव चाळीस रुपये. एवढेच मोजके मेन्यू आहेत, पण या सर्वांमध्ये तुम्हाला ट्राय करायचं असेल तर आवर्जून ट्राय करा कट वडा उसळ पाव आणि स्पेशल मालवणी समोसा. कांदा भजी पण लावली नाही वाटतं, कांदा भजी कांदा भजी नाही लावले. किती रुपये कांदा भजी प्लेट? तीस रुपये. आणि यासोबतच सेंद्रिय गुळाचा चहा मिळतो फक्त दहा रुपयामध्ये आणि पाण्याची बॉटल देखील फक्त आणि फक्त एक लिटरची दहा रुपये. चला महेश भाऊ, गणेश भाऊ आणि भूषण भाऊ तिघांनाही त्रिवारी सलाम. खूप छान सुंदर असं कार्यरत सुरू तुमचा कंटिन्यू बघते, पब्लिक पण येते. आता समोसा, वडे, कांदा भजी ह्या तीन गोष्टीवरती मेन फोकस आहे.
हरकत नाही. अं, सकाळी किती वाजता सुरू होतं हे हॉटेल?
सकाळी नऊ वाजता.
नऊ ते
नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी चार ते रात्री साडेनऊ.
हां साडेनऊ. टायमिंग शेड्यूल आहे पूर्ण हॉटेल मालवणी ठिकाणाचा. आता देखील कंटिन्यू वडे सुरू आहेत. काय मग कसं वाटला हॉटेल मालवणी ठिकाणा? मस्तपैकी नाश्ता केला, संध्याकाळी बाहेर पडलो आणि चालत चालत आलो भांडूप स्टेशनला आणि तेव्हाच मला दर्शन झाले ईशान्य मुंबईचा राजा म्हणजे भट्टीपाड्याच्या गणपती बाप्पांचे. दिवस सतरावा आणि ह्या गणपती बाप्पांचे विसर्जन आहे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता. कुठे होणार, काय होणार, जे जे लोक भेट देणार त्यांना माहिती असेल की या ठिकाणी अठरा ते एकोणीस दिवसांचा गणपती बसतो भट्टीपाडाला. कोणता? ईशान्य मुंबईचा राजा. बाकी भांडुपकर बघतास काय? कमेंट करा, कमेंट करा. तुम्ही खय खय होत असते गाडो नाका, कोकण नगर, सह्याद्री नगर, प्रताप नगर, सर्वोदय नगर, पुढे तुळशीपाडा, टेंबीपाडा, नरदास नगर इत्यादी काही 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 काही. आणि आजचे व्हिडिओ आवडल्यास काय करायचं आहे, लाईक करून सर्वांना शेअर करा आणि हॅशटॅग कोकण उद्योग सिरीजचा नवीन एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.